राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल मराठी न्यूज 3.0ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदरती पोहोचेल. ज्वारी, गहू, हरभरा पिकांना परभणीत पीक विमा योजना लागू. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामात 2025-26मध्ये जिल्ह्यात ज्वारी, गहू, हरभरा, उन्हाळी भुईमुग या पिकांचा समावेश आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, वन्य प्राण्यामुळे झालेल्या नुकसानीचा पीक विमा योजनेत समावेश. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून 2026च्या खरीप हंगामापासून वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई पंतप्रधान पीक विमा योजनेतून देण्यात येणार आहे. एका हंगामात 1 एकर जमिनीत नैसर्गिक शेती करून पहा, पंतप्रधान मोदींचे शेतकऱ्यांना आवाहन. भारत नैसर्गिक शेतीचे जागतिक केंद्र बनण्याच्या मार्गावर असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. प्रत्येक कुटुंबाला फॅमिली डॉक्टरपेक्षाही नैसर्गिक शेती करणारा शेतकरी अधिक गरजेचा. आपल्या देशात रासायनिक शेतीमुळे मानवी आरोग्याचे गंभीर आव्हान उभे राहिले आहे. त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी नैसर्गिक शेती हा प्रभावी पर्याय आहे. केबल तुटल्याने बँकेची लिंक ठप्प, शेतकऱ्यांची गैरसोय. चांडोळ येथील बँकेसमोर ग्राहक तटकळत. हैदराबादच्या बियाणे कंपनीकडून शेतकऱ्यांची 62 लाख रुपयांची फसवणूक. तेलंगणातील एमडीवर पोलिसात गुन्हा दाखल. सुधारित कापूस बियाणे पुरवले, बियाणेच्या बदल्यात शेतकऱ्यांना हमीभाव कापूस खरेदी करू, असे कंपनीने लेखी व मौखिक आश्वासन दिले होते. बीडमध्ये नियमबाह्य शिक्षक भरती प्रकरण, शिक्षण अधिकारी फुलारीसह तत्कालीन शिक्षण अधिकारी शिंदे निलंबित. कापूस खरेदी ऑनलाईन प्रक्रियेमुळे शेतकरी त्रस्त. ऑनलाईन कापूस खरेदी योजनेला शेतकऱ्यांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. कापूस लागवड मोठ्या प्रमाणात असतानाही ऑनलाईन नोंदणी, गुंतागुंत, माहितीचा अभाव यामुळे शेतकरी आता त्रस्त झाला आहे. राज्यातील फायनान्स बँक कार्यालय बंद पाडू, रविकांत तुपेकर. सक्तीच्या वसुलीविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार. स्मॉल फायनान्स कंपनी, खाजगी बँका आणि पतसंस्थांकडून शेतकऱ्यांवर सुरू असलेल्या सक्तीच्या कर्जाविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार. रब्बी हंगामाच्या मदतीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत जाहीर केली होती. त्यानुसार अतिवृष्टी आणि महापूर बाधित 1,04,79,607 शेतकऱ्यांसाठी 9,600 कोटी 28,83,000 रुपयांचा मदतीला मंजुरी देण्यात आली आहे.
पंतप्रधान मोदींची 9 कोटी शेतकऱ्यांना 18,000 कोटींची भेट, खात्यामध्ये 2,000 थेट जमा. रासायनिक निविष्ठांमुळे शेतकरी कर्जबाजारी, नैसर्गिक शेती परिषदेत राज्यपाल आचार्य देवव्रत यांचे प्रतिपादन. लाडकी बहीण eKYCला मुदतवाढ, 31 डिसेंबरपर्यंत करता येणार eKYC. राज्यातील ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, त्यांच्यासाठी माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाने चालू केलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत सर्व्हरमुळे eKYC केलेले नाही, त्यासाठी शासनाने आता आणखीन 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील मदत वितरण थांबले असून अनेक ठिकाणी शेतकरी पात्र असूनही मदत मिळत नसल्याचा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीत काही मंत्र्यांनी उपस्थित केला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपला चॅनल मराठी न्यूज 3.0ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल.